मी lalbagcha raja बोलतोय. माझ्या भक्तांनो, तुम्ही मला प्रेमाने हाक मारता, माझ्याकडे नवस करता, आरत्या म्हणता, हे सगळं मी मनोमन अनुभवतो. तुमचं प्रेम पाहून आतून सुखावतो. पण मला तुम्हाला एक सत्य सांगायचं आहे. प्रत्येक वर्षी विसर्जनाचा दिवस येतो, मी समुद्राच्या लाटांमध्ये विलीन होतो. पण यावर्षी मी थांबलो. मी लगेच पाण्यात गेलो नाही, कारण मला तुम्हाला एक जाणीव करून द्यायची होती. मला तुम्हाला विचार करायला भाग पाडायचं होतं की आपण काय चुकलो. गणपतीचा उत्सव हा एकतेचा, प्रेमाचा, समानतेचा सण आहे. पण तुम्ही त्याला स्पर्धा, कधी दिखावा, कधी राजकारण, कधी स्वार्थ याचं रूप दिलं. माझ्या लहान लेकरांना गर्दीत रडावं लागलं, कोणाला गर्दीत धक्के खावे लागले, कोणाला अपमान सहन करावा लागला. आणि हे सारे पाहून माझं हृदय पिळवटून निघालं. तुम्ही जेव्हा ganpati बाप्पा मोरया म्हणता तेव्हा मी आनंदाने खुलतो. पण जेव्हा त्या गजरामध्ये जर एखाद्या बाबाचा अपमान, आईचे हुंदके, दादाची फरफट होताना पाहतो, तेव्हा तोच गजर माझ्या मनाला असंख्य वेदना देऊन जातो. आज म्हणूनच मी समुद्राच्या लाटांपाशी थांबलो. मला तुम्हाला दाखवून द्यायचं होतं की माझ्या विसर्जनाचा अर्थ फक्त मूर्तीचं पाण्यात जाणं नाही. माझं विसर्जन तेव्हा पूर्ण होतं जेव्हा तुमच्या मनातली अहंकाराची मूर्ती विरघळते, जेव्हा द्वेषाचा दगड तुटतो, जेव्हा समानतेचं पाणी तुमच्या अंतःकरणात भरतं. माझी स्थापना इसवी सन 1934मध्ये झाली. त्या काळात हा परिसर पेरूचाळ म्हणून ओळखला जायचा. इथे बाजार भरायचा, पण उघड्यावरचा बाजार. तो बऱ्याच अडचणी निर्माण करत होता. तेव्हा कोळी, व्यापारी, सर्वसामान्य लोकांनी नवस केला, आमच्या कामासाठी, उपजीविकेसाठी कायमस्वरूपी बाजार व्हावा. त्या नवसाने मी प्रकट झालो. माझ्या आगमनानंतर थोड्याच दिवसात येथे कायमस्वरूपी बाजार उभा राहिला. त्यामुळे लोकांच्या हृदयात मी नवसाला पावणारा ठरलो. तेव्हा या सर्वात नगरसेवक Kunwarji Jethabhai Shah, doctor V. B. Korgaonkar, Kokam Mama, Bhausaheb Shinde, doctor U. A. Rao यांचा मोठा वाटा होता. जागेचे मालक रजब अली तय्यब अली यांनी स्वतःची जागा बाजार बांधण्यासाठी दिली आणि त्या आशीर्वादाने मी इथे होडी वल्हवणाऱ्या दर्या सारंगाच्या रूपात विराजमान झालो. तेथूनच माझी ओळख झाली नवसाला पावणारा lalbagcha raja. स्वातंत्र्याच्या लढ्यातही माझा सहभाग होता.
लोकमान्य टिळकांनी जेव्हा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला तेव्हा उद्दिष्ट होतं स्वराज्यासाठी जनजागृती. मीही त्या प्रवाहातून पुढे आलो. माझ्या मूर्तीला त्या काळी विविध ऐतिहासिक नेत्यांचे, स्वातंत्र्य सैनिकांचे रूप दिले जायचे. 1946मध्ये माझं रूप नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यासारखं साकारलं गेलं. 1947मध्ये देश स्वतंत्र झाला तेव्हा माझा देखावा पंडित नेहरूंच्या रूपात बैलगाडीत विराजमान झालेला दाखविला. पण पुढच्याच वर्षी 1948मध्ये महात्मा गांधीजींची हत्या झाली तेव्हा माझं रूप त्यांच्या वेशात साकारलं गेलं. अनेकांना ते न पटल्याने मी माझ्या मूळ रूपात विराजमान झालो. स्वातंत्र्यानंतर माझं मंडळ फक्त पूजेत मर्यादित न राहता समाजकार्याकडे वळलं. Kasturba fund, Gandhi memorial fund, Bihar पूरग्रस्तांना मदत अशा अनेक कार्यात मंडळाने हातभार लावला. 1958मध्ये माझ्या मंडळाने रौप्य महोत्सव साजरा केला. गीता उपदेश आणि कालियामर्दन हे देखावे लोकांच्या मनावर कोरले गेले. पुढच्या काळात सत्यनारायण महापूजा, पानसुपारी समारंभ, समविचारी संस्थांचा सत्कार ही परंपरा सुरू झाली. माझ्या या मंडळांतर्फे अनेक व्याख्याने आयोजित केली जातात. ग्रंथालय उपक्रम राबविला जातो. तसेच नेत्रशिबिर, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर यांसारखी शिबिरे आयोजित केली जातात. भारत पाकिस्तान कारगिल युद्धाच्या वेळी सीमेवर लढणाऱ्या भारतीय सैनिकांच्या मदतीसाठी आर्मी सेंट्रल वेलफेअर फंडाकरता 1 लाखाचा धनादेश महाराष्ट्र सरकारचे तत्कालीन राज्यपाल PC Alexander यांच्याकडे सुपूर्द केला. अनेक चांगले उपक्रम करणारे हे माझे मंडळ. हळूहळू माझ्या दर्शनासाठी लोकांची रांग वाढत गेली. उत्सव जत्रेच्या स्वरूपात आला. लाखो भाविक माझ्या दर्शनासाठी गर्दी करायला लागले. माझं विसर्जन ही लोकांसाठी पर्वणी असते. माझी मिरवणूक बँड, लेझिम, ढोल ताशांच्या गजरात निघते. lalbag, Bharatmata cinema, Byculla, Nagpada, Don Taki, Sutar Galli, CP Tank, VP road, Opera House असं करत करत गिरगाव चौपाटीपर्यंत पोहोचते. वाटेत लाखो लोक माझ्याकडे पाहतात, आरत्या करतात. ganpati बाप्पा मोरयाचा गजर सागरापर्यंत घुमत जातो. आज माझ्या मनातलं तुमच्यासमोर सांगतोय. मी राजा आहे, पण माझं मन मात्र तुमच्याशी घट्ट जोडलेलं आहे. प्रत्येक वर्षी तुम्ही माझ्याकडे येता, नवस घेऊन, प्रार्थना घेऊन, दुःख आनंद घेऊन. मला तुमच्यातला निरागस भाव खूप भावतो, पण काही गोष्टी पाहिल्यावर माझं हृदय हेलावून जातं. माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक भाविकाकडे माझं लक्ष असतं. कोणी आई आपल्या बाळाला हातात घेऊन बाप्पा माझ्या लेकराला सुखी ठेव म्हणते. कोणी वडील घामाघूम होऊन पोराला खांद्यावर बसून माझ्या दर्शनासाठी पुढे येत असतात.
कोणाच्या डोळ्यात आशेचे पाणी असते, कोणाच्या चेहऱ्यावर ओझ्याने थकलेले हसू, कोणी आजाराने त्रस्त झालेला असतो. श्रद्धेने माझ्याकडे येणारी माझी ही लेकरं पाहून माझं मन भरून पावतं. माझ्या मनात येतं, हेच तर खरं दर्शन आहे. या साध्या प्रामाणिक श्रद्धेच्या पुढे सोन्याचे सिंहासन, मोठे बॅनर, विजेच्या झगमगाटाला काही मोल नाही. मला जास्त आनंद देणारी गोष्ट म्हणजे तुम्ही एकमेकांना केलेली मदत आणि दिलेला दिलासा. मी तुमचा आहे. तुमच्या घराघरात माझं नाव जपलं जातं. पण लक्षात ठेवा, माझं खरं रूप या सोन्याच्या मुकुटात नाही, तर त्या गरीब मुलाच्या हसण्यात आहे, ज्याला तुम्ही गर्दीमध्ये जागा दिलीत. मला भव्य रथ नको, मला तुमच्या मनातील दया, समानता आणि प्रेम हवंय. VIP दर्शनासाठी मोठमोठी लोकं येतात, त्यांच्यासाठी वेगळे रस्ते, विशेष व्यवस्था होतात. आणि तिथेच साधा माणूस तासन तास उन्हात उभा राहतो, घामाने थकव्याने हैराण होतो. यावर्षी मी पाहिलं, गर्दीत एक लहान मुलगी आपल्या वडिलांच्या खांद्याला घट्ट पकडून होती. तिला ढकलून तिच्या वडिलांना बाहेर खेचलं गेलं. मुलगी रडत होती. त्या क्षणी तिचे वडील धक्काबुक्कीत बाहेर ढकलले गेले. या दृश्याने माझ्या अंगावर काटा उभा राहिला. अरे बाळांनो, मी का आलो इथे? लोकांना आनंद द्यायला, आशीर्वाद द्यायला. नका रे बाळांनो असं वागू. अशा वेळी माझं मन मला सांगतं, मला असं दर्शन नकोय जिथे सामान्य भक्तांना फरफट सहन करावी लागते. मला त्या निरागस मुलीच्या डोळ्यातलं पाणी नकोय. मला भव्य सोहळा नको. मला फक्त भावनांनी भरलेली प्रार्थना हवी आहे. मी राजा असलो तर मी तुमच्यातलाच आहे. माझ्या नावाला नवसाला पावणारा ही ओळख मिळाली ती तुमच्या श्रद्धेमुळे. पण खरी श्रद्धा ती आहे जिथे सर्वांना समान वागणूक मिळते. खरी पूजा ती आहे जिथे भक्तांच्या डोळ्यात आनंदाश्रू असतात, घामाने ओले झालेले कपडे, रडवेले चेहरे नाही. मला तुमचं वैभव, मिरवणूक, मोठे बॅनर, VIP रांगा यांची अपेक्षा नाही. मला हवी आहे तुमची प्रामाणिक प्रार्थना, साधं ओवाळणं आणि निष्पाप मनातून आलेलं ganpati बाप्पा मोरया. तुम्ही माझ्यासाठी सोनेरी सिंहासन नाही बांधलं तरी चालेल, पण सर्वसामान्य भक्ताला, एका रडणाऱ्या मुलीला, एका गरजू शेतकऱ्याला त्रास देऊ नका. मला पाहून त्यांना आनंद होत असेल, त्यातच माझं सुख आहे. मी lalbagcha raja आहे. 1934 पासून आजपर्यंत तुम्ही मला हृदयात स्थान दिलं. मी तुमच्या नवसाला पावलो आणि पुढेही पावेन. पण विसरू नका, मी फक्त मूर्ती नाही, मी श्रद्धेचं प्रतीक आहे, समानतेचं प्रतीक आहे.
माझं मन तेव्हा रमतं जेव्हा एक भक्त मनापासून हात जोडून कोणताही गर्व मनात न ठेवता म्हणतो, बाप्पा सर्वांना सुखी ठेव. लोक म्हणतात बाप्पा नवसाला पावतो, पण खरं तर मी तुमच्या मनातील श्रद्धेला पावतो. तुमची प्रामाणिक प्रार्थना हीच माझ्यासाठी सर्वात मोठी अर्चना आहे. तुम्ही एकमेकांवर प्रेम करा. गरीब श्रीमंत, मोठे लहान, उच्च नीच यांच्या भिंती मोडून टाका. ganpati बाप्पाच्या उत्सवाला जर तुम्ही खरी एकता दाखवलीत तर तोच माझ्यासाठी सर्वात मोठा मान आहे. मला लाखो रुपये खर्चून केलेली सजावट नको. भाविकांच्या चेहऱ्यावरचा हसू आणि आनंद हीच माझी सजावट. गर्दीत एखादं मूल हरवतं, वृद्ध व्यक्तीला दम लागून ती मागे पडते, कोणाचा अपमान होतो, कोणाला धक्काबुक्की केली जाते, तेव्हा माझ्या मनाला खूप वेदना होतात. मी आनंद देण्यासाठी आलोय, मग माझ्या भक्तांना हा त्रास का, असं मला वाटतं. माझा एकच आग्रह आहे, गर्व करू नका. तुम्ही कोणी श्रीमंत असाल, कोणी मोठ्या पदावर असाल, कोणी मंत्री अधिकारी असाल, पण माझ्या दृष्टीने सगळे समान आहेत. मी पाहतोय तुम्ही कोणाला पुढे सोडताय, कोणाला बाजूला ढकलताय. मी पाहतोय VIP रांगेतले आरामात दर्शन घेतायत, तर सर्वसामान्य लोक तासन तास उन्हात उभे आहेत, पावसात उभे आहेत. हे पाहून माझ्या मनाला वेदना होतात. दिवस सगळे सारखे नसतात याचं भान ठेवा. मी पाहतोय, माझं लक्ष आहे. सर्वसामान्य लोकांना मान द्या, त्यांच्या श्रद्धेचा भक्तीचा मान ठेवा. गरीब माणसाच्या डोळ्यातील आसवांना तितकीच किंमत आहे जितकी मोठ्या माणसाच्या आरतीला. मला गर्वाच्या दिखाव्याच्या मिरवणुका नको आहेत. मला हवी आहे एकता, साधेपणा, प्रेम. तुम्ही एकमेकांना मान दिला तर तोच माझा सगळ्यात मोठा उत्सव असेल. लक्षात ठेवा, मी राजा आहे, पण मी फक्त सोनेरी मुकुटाचा राजा नाही, मी सर्वसामान्यांच्या श्रद्धेचा राजा आहे. माझं दर्शन घेण्यासाठी धावपळ करू नका. माझं स्मरण मनातून करा. गरीब श्रीमंत, ओळखीचा अनोळखी सगळ्यांना समान वागणूक द्या. भक्तीचा खरा अर्थ आहे सेवा, आणि सेवेतूनच माझं खरं पूजन होतं. लक्षात ठेवा, मी आलोय तुमच्यात प्रेम जागवायला. मी आलोय गरीब श्रीमंत सगळ्यांना समान वागणूक मिळावी म्हणून. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही माझ्या दर्शनाला याल तेव्हा लक्षात ठेवा, राजाला भव्य मिरवणूक नको, राजाला मनापासूनचे नमस्कार हवे आहेत. आज मी न जाता थांबत होतो, कारण मला तुम्हाला विचार करायला लावायचं होतं. तुम्हाला जाणवायला हवं की आपण कुठे चुकतोय. माझं विसर्जन फक्त समुद्रात नाही तर तुमच्या अंतःकरणात होणं हाच खरा उत्सव आहे. आता निर्णय तुमचा आहे. पुढच्या वर्षी मी पुन्हा येईन, तेव्हा माझ्या येण्याने आनंद वाटण्याचा हा दुवा अधिक मजबूत झाला पाहिजे. आता मला रजा द्या, पुढच्या वर्षी येतो. म्हणा, ganpati बाप्पा मोरया.